अजितदादांचा आवाज कानावर पडला की कित्येकांचे पाय थरथरायला लागतात. राजकारण असो की रस्त्यावरची धमक, दादा म्हणजे स्वतः एक ब्रँड आहेत. दादांना नडणं म्हणजे वादळासमोर उभं राहणं. पण या सगळ्याच्या मध्ये एक पैलवान मात्र थेट रिंगणात उतरतोय आणि दादांना भिडतोय. तो पैलवान कोण तर mahesh landge. लांडगेंनी बऱ्याच वेळा अजितदादांना थेट आव्हान दिले आणि आता पुन्हा एकदा दोघांच्यात संघर्ष पेटतोय. हा सर्व नेमका विषय काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मी जर एखाद्याचा पराभव करायचं ठरवलं तर तो करूनच दाखवतो. हे वक्तव्य एखाद्या स्थानिक नेत्याचं नसून राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील एक परखड अनुभवी रणनीतिकार नेता म्हणजेच ajit pawar यांचं आहे. माळेगाव साखर कारखान्याच्या प्रचार सभेत अजितदादांनी केलेलं हे वक्तव्य फक्त इशारा नव्हे तर अनेकांच्या राजकीय भविष्यावर बोट ठेवणारा संदेश होता. शिरूर आणि पुरंदर या ठिकाणी त्यांनी दाखवलेली ताकद सर्वांनी पाहिली आहे. आजवर अनेक दिग्गज त्यांच्या राजकीय रणनीतीच्या दबावाखाली झुकले, हरले, पण आमदार mahesh landge हे एक नाव मात्र त्यांना वारंवार थेट भिडतंय आणि तेही पुणे जिल्ह्यातूनच. भोसरी मतदारसंघातून निवडून आलेले mahesh landge हे भाजपचे आक्रमक आणि जमिनीवरचे नेते म्हणून ओळखले जातात. पिंपरी चिंचवड महापालिकेपासून ते विधानसभा पातळीपर्यंत त्यांनी एक मजबूत संघटन उभारले. विशेष करून बापट, टिळक, पवार या जुन्या राजकीय वर्चस्वाच्या पार्श्वभूमीवर लांडगेंनी स्वतःच एक लांडगे मॉडेल तयार केले. अजितदादांनी कारखान्याच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान जे वक्तव्य केलं त्यालाही लांडगेंनी थेट प्रत्युत्तर दिले. पिंपरी चिंचवडमध्ये लांडगेंनी पुन्हा काय म्हटलं तर कोणतंही दबाव तंत्र चालणार नाही, आम्ही भोसरीत अजित पवारांना स्वीकारणार नाही, अशी थेट भूमिका घेऊन त्यांनी एक प्रकारे येत्या निवडणुकीच्या रणसंग्रामात युद्धाचा भोंगाच फुकलाय. पण महत्त्वाचं म्हणजे mahesh landge अजितदादांना वारंवार का भिडतात तेही सांगते. भोसरीतून सलग 3 निवडणुका जिंकलेले mahesh landge हे केवळ स्थानिक आमदार नाहीयेत तर त्यांची स्वतःचं एक स्वतंत्र राजकीय अस्तित्व निर्माण केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विकास कामांच्या मॉडेलवर त्यांनी वेळोवेळी उघडपणे टीका केली आहे. गोंडस घोषणा नव्हे तर मूळ समस्यांवर काम हवं ही त्यांची स्पष्ट भूमिका आहे. भोसरी मतदारसंघात त्यांची अशी पकड आहे की अजित पवारांसारख्या दिग्गज नेत्यालाही तिथं पाय रोवणं सोपं वाटत नाहीये. त्यांच्या राजकीय ताकदीचं गमक म्हणजे स्थानिक स्तरावर उभं केलेलं कार्यकर्त्यांचं मजबूत जाळं. mahesh लांडगेंनी पक्षीय राजकारणापलीकडे जाऊन समाजाच्या विविध घटकांना एकत्र आणलंय. त्यांच्या कार्यपद्धतीत दैनंदिन संपर्क, सोप्या भाषेत संवाद आणि आधी काम मग भाषण या तत्वांवर भर असल्यानं त्यांचं संघटन अधिक क्रियाशील, गतिमान आणि प्रभावी ठरतं. यामुळेच जरी ajit pawar हे महाराष्ट्राच्या राजकारणातील किंग मेकर मानले जात असले तरी भोसरीमध्ये लांडगेंच्या उपस्थितीमुळे त्यांना एक नेहमीच आणि ठाम आव्हान सतत मिळतंय. आणि म्हणूनच ajit pawar यांचं संपूर्ण महाराष्ट्रात मोठं वजन असलं तरीही भोसरी हा मतदारसंघ मात्र त्यांच्यासाठी कायमच अडचणीचा ठरलाय. शिवाय महेश लांडगेंचा विकास पुरुष म्हणून तयार झालेला जनाधार अजितदादांना जड जातोय. भोसरीत रस्ते, नळ योजना, सार्वजनिक सेवा आणि शिक्षण क्षेत्रात त्यांनी प्रत्यक्ष काम करून मतदारांच्या मनात विश्वास निर्माण केलाय. त्याशिवाय लांडगे हे फक्त स्वतःला मजबूत ठेवत नाहीये, तर विरोधकांना एकत्र ठेवण्याची आणि योग्य वेळी त्यांना व्यूहरचनेत गुंतवण्याची क्षमता देखील दाखवली आहे. भोसरीत स्थानिक मुद्द्यांवर ते तळमळीनं बोलतात, आंदोलनं करतात आणि दिलेली आश्वासनं पूर्ण होईपर्यंत स्वस्थ बसायचं नाही अशी त्यांची प्रतिमा तयार झाली आहे. याला आणखीन एक महत्त्वाची बाब जोडली जाते, ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थानिक गटातच असलेलं असंतोषाचं वातावरण. भोसरी परिसरात पक्षांतर्गत मतभेद, गटबाजी आणि नेतृत्वाचा अभावितपणे दुर्लक्ष झाल्यामुळे अजित पवारांची योजनाबद्धता तिथं अपेक्षित यश मिळवू शकलेली नाहीये. या सर्व घटकांमुळेच भोसरी अजितदादांसाठी जिंकण्याचं गणित न ठरता एक राजकीय परीक्षा ठरलं गेलंय, जी आज तागायत त्यांनी पूर्णपणे पास केलेली नाहीये. आणि आजही mahesh landge अजितदादांना चांगलेच नडतायत. खरं तर गेल्या महापालिका निवडणुकीत भाजपनं राष्ट्रवादीची सत्ता संपुष्टात आणली होती. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीत भाजपला 77 तर राष्ट्रवादीला 36 जागा मिळाल्या होत्या. शिवाय सध्या भोसरी आणि चिंचवडमध्ये भाजपचा आमदार आहे. हे चित्र पाहिल्यास महेश लांडगेंना हे कळलंय की अजितदादांना भाजपची गरज येत्या निवडणुकीत पडणार आहे आणि म्हणूनच mahesh landge सध्या अजितदादांना नडत असतील अशा चर्चाही आहेत. एकीकडे अनुभवी अजितदादा तर दुसरीकडे तरुणाईत गाजणारा mahesh landge. हा संघर्ष केवळ भोसरीपुरताच मर्यादित नाही, तर तो भविष्यात पुणे जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलू शकतो हे नक्की. आणि शिवाय या टक्करचं उत्तर येत्या निवडणुकीत मिळेलच. सध्या या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? महेश लांडगेंचं अजितदादांना नडण्यामागे कोणाचा राजकीय वरदहस्त असू शकतो? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.